अर्धे इकडे अर्धे तिकडे, वाघोली गावाचे झाले दोन तुकडे. काल पुणे महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली आणि त्यात बातम्यांमध्ये असणारी जी चर्चा होती तिच्यावरती शिक्कामोर्तब झालं. ती चर्चा म्हणजे वाघोलीचे दोन तुकडे. अपेक्षित होतं दोन तुकडे हे रस्त्याचे अलीकडली बाजू आणि पलीकडली बाजू अशा पद्धतीचे असतील, परंतु अपेक्षा भंग करणारे अशा पद्धतीचे तुकडे आपल्या गावाचे पडलेले आहेत. आणि याच्यातून आपल्या वाघोलीकरांच्या स्थानिक नेत्यांची ताकद 100% कमी करण्याचा हा प्रयत्न केला गेलेला दिसतोय. आता याच्या मागं, ही ताकद कमी करण्यामागं नेमके कोणते पुढारी आहेत, कोणते नेते, हा जाणून घेण्याचा एक स्वतंत्र भाग असेल, परंतु याने खऱ्या अर्थाने वाघोली गावाची ताकद 100% कमी झालेली आहे. कारण की प्रभाग क्रमांक 4 जो वाघोली खराडी आहे त्याच्यात वाघोलीचा जवळपास 65 ते 70% भाग हा घेतला गेलेला आहे. परंतु प्रभाग क्रमांक 3 जो लोहगाव विमाननगर हा जो प्रभाग आहे याला तर वाघोलीला म्हणजे वाघोलीचा साधा नामोल्लेख सुद्धा या संबंधित पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी टाळलेला आहे. आणि त्याच्यात साधारणपणे 35 ते 40% लोकसंख्या आपली ही प्रभाग क्रमांक 3 मध्ये जोडण्यात आलेली आहे. आता याच्यात झालंय काय, मी जसं मगाशी म्हटलो की आपल्या स्थानिक नेत्यांची ताकद कमी करण्याचं काम करण्यात आलेलं आहे आणि अर्धे इकडे अर्धे तिकडे वाघोली गावाचे तुकडे. आणि आता तुम्ही काय करायचे ते करत बसा. आणि गावचं खऱ्या अर्थाने आज छोटीशी बैठक का सभा बोलावली होती, त्यामध्ये खऱ्या अर्थाने किती जणांना वाघोलीच्या विकासाची काळजी आहे हे दिसून आलं. कारण की त्यात सहभागी किती पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले ते सगळ्यांना दिसूनच आलेलं आहे. त्यामुळं वाघोली गावचं भविष्य हे नेमकं अंधारात आहे की उजेडात आहे हा खऱ्या अर्थाने आता संशोधनाचा बाब किंवा ही संशोधनाची गोष्ट झालेली आहे. मला वाटतं सर्वांनी जागं व्हा, आपला आपला अहंकार सोडा आणि आपल्या या वाघोलीच्या एकीकरणासाठी सर्वांनी एकत्र या. जे नेते आजही घाबरत आहेत की आम्ही जर खुलून पुढं आलो आणि जर हा प्रभाग आहे असा राहिला तर आपल्याला मात्र आता म्हणजे यांच्या विरोधात तो एक अजेंडा होऊ शकतो. असं काही न करता सर्वांनी एकीकरणासाठी पुढे या, अन्यथा आपण सर्वांनी हरकती घेण्यासाठी आपण सर्वांनी एक बैठक बोलवून याच्यावरती कशा पद्धतीने हरकती घेतल्या जाऊ शकतात याची माहिती सर्वसामान्य वाघोलीकरांना द्या. आणि वाघोलीवरती हे जे संकट आलेलं आहे, पहिल्यांदा तर ग्रामपंचायतीचं रूपांतर झालं महानगरपालिकेत आणि आता महानगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर गावाचे पडलेले दोन तुकडे, हे गावाचे तुकडे वाचवायचे असतील तर हरकती घ्या, नाहीतर आपल्या गावाचा खऱ्या अर्थाने अगोदर तर अधोगती झालेलीच आहे, अजून अधोगती होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. तुर्तास एवढेच, धन्यवाद.